नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता नमो शेतकऱ्यांसाठी आणि PM किसानसाठी बघा या दोन्ही योजनांसाठी आता शेतकऱ्यांना सर्वात मोठी बघा आनंदाची बातमी. बघा आता शेतकऱ्यांच्या खात्यातनी पैसे पडण्यास सुरुवात. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आतुरतेने वाट बघत आहे. बघा बऱ्याच शेतकरी व्हिडिओ बघत आहे, बघा त्यांचे पैसे मिळाले नाहीत. बघा जून महिन्यात त्यांचे पैसे मिळणार होते, तर बघा त्यांना अजूनही 2 महिन्याची पेन्शन मिळाली नाही. बघा आता या दोन्ही योजनांची आपण माहिती बघणार आहोत, तेही बघा आता 100% माहिती आपण बघणार आहोत. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यातनी पैसे किती तारखेला मिळणार, तर बघा सर्वप्रथम आता चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर बघा आजचा व्हिडिओ छोटासा होणार आहे आणि त्या छोट्याशाच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती अशी 100% मिळणार आहे. तर बघा चला सुरू करूया. बघा आता नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांना बघा आनंदाची बातमी. बघा आजपासून या 18 जिल्ह्यांची शेतकऱ्यांना मिळणार पहिल्या टप्प्यातनी त्यांची यादी. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी. बघा आता मोठी खुशखबर आली आहे की म्हणजे की बघा PM किसान योजना यांचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता बघा उद्या दुपारी 3 वाजता येण्याची शक्यता अशी प्रसारली आहे. बघा समोरच्या बघा पेरणीनंतर त्यांना पैसे असे मिळणार असे त्यांना घोषणा दिली होती, तर त्यांना पैसे अजूनही मिळाले नाही. बघा शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाही. बरेच शेतकरी बघा म्हणत होते की बघा पेरणीला त्यांना गोड होणार, तर बघा पेरणी काय गोड झाली नाही, पेरणीही निघून गेली पण पैसे मिळालेच नाही. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही या 18 जिल्ह्यातनी तुम्ही आहात की नाही. तर शेतकरी मित्रांनो बघा सरकारचा आता उद्याच्या टप्प्यातनी बघा 18 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 4000 रुपये जोडले जाणार आहे. बघा शेतकऱ्यांना वाटपही होणार. बघा 4 महिन्यातून एकदा हप्ता होतो म्हटल्यावर बघा वेळ लागते, परंतु बघा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी शेतकऱ्यांना एक नवीन योजना काढली आहे. बघा केंद्रातनी पण भाजप सरकारने आता महाराष्ट्रातील पण भाजप आता सरकारने या दोन्ही योजनांसाठी बघा शेतकऱ्यांना पेरणीसाठी थोडा हातभार लावा. बघा पेरणी तर निघून गेली आहे, पण बघा सोडण्यासाठी ठरले आहे. त्यामुळे आपल्याला राज्यातील 36 जिल्ह्यापैकी बघा पहिला टप्पा म्हणजे की बघा 18 जिल्ह्यांची त्यांनी आता यादी टाकलेली आहे. तर बघा या यादीमध्ये शेतकऱ्यांना आता पहिल्या यादीमध्ये कोणते शेतकरी पात्र राहणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो बघा आता उद्या दुपारी 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. बघा पुढील आठवड्यामध्ये पुढच्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. बघा पहिल्या टप्प्याची यादी या महिन्यात लागलेली आहे आणि बघा पुढची यादी आता काही हप्त्यातनी लागणार आहे. तर बघा 36 जिल्ह्यामध्ये सोडण्यात जाणार आहे. बघा बँकेमध्येही पैसे अटकले जाणार आहे. बघा त्यामुळे 2 टप्प्यांनी हे पैसे वाटप करण्यात आले. बघा बँकाचेही टप्प्याटप्प्याने अशा काही खाजगी बँका अशा निवडल्या जातात. तर बघा त्या खाजगी बँकामध्ये पैसे मिळण्यास सुरुवात होतात. तर बघा आता उद्या कोणकोणत्या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत आणि 18 जिल्ह्यांची यादीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा आता कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये उद्या नमोचे 2000 रुपये आणि PMचे 2000 रुपये असे टोटल त्यांना 4000 रुपये त्यांच्या खात्यातनी पडणार राहतं. तर बघा आता या 18 जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो कोणते शेतकरी पात्र आहे, बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये आता शेतकरी पात्र राहतं. तर बघा आता तर शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला SMS येऊ शकतो, त्यामुळे बघा सर्व शेतकऱ्यांना नवीन 18 जिल्ह्याची कोणती यादी बघणार आहेत. बघा 18 जिल्ह्यामध्ये आता सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. बघा तुम्हाला वाचून दाखवणार आहे पुढे 18 जिल्ह्यामध्ये कोणते आहेत आणि ज्यामध्ये आता बघा तुम्हाला हा पैसे 4000 रुपये तुमच्या खात्यातनी बघा केव्हाही असा SMS येऊ शकतो. तुमच्या जिल्ह्यातनी आता 18 जिल्ह्यामध्ये तुम्ही जर यादीमध्ये असणार आहे तर बघा सर्वांनी लक्ष देऊन बघा मित्रांनो. आता बघा सर्व शेतकऱ्यांना 18 जिल्ह्यामध्ये बघा तर 36 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. तर बघा बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होत आहे. तर त्यामुळे बघा शेतकऱ्यांना बघा 18 जिल्हे असे पहिला टप्पा पडला आहे. तर बघा 18 जिल्ह्यामध्ये आता तुमची यादी कोणती आहे आता शेतकरी, तर बघा लक्ष देऊन ऐका. आणि बघा आता सर्वप्रथम म्हणजे की बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की तुम्हाला आता तुमचे जिल्हे. तर शेतकरी मित्रांनो बघा पहिला जिल्हा आहे अकोला, बघा दुसरा आहे परभणी, बघा तिसरा आहे औरंगाबाद, बघा तिसरा आहे अमरावती, तिसरा आहे रायगड, बघा पाचवा आहे बीड आणि बघा आता मुंबई शहर, सातारा, बुलढाणा, सोलापूर, गोंदिया आणि वाशिम. बघा मित्रांनो असे जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुमचे पैसे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यातनी बघा असे 2000 रुपये तुमच्या खात्यात आता पडणार आहात. तर बघा शेतकरी.